Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganpati Bappa म्हटल्यानंतर उकडीचे मोदक हा नैवेद्य आला. तर कशा प्रकारे उकडीचे मोदक बनवले, शनिवार रविवारचा ब्लॉग आहे, नक्की एन्जॉय करा.
हॅलो फ्रेंड्स, आणखी आज आम्ही बनवत आहोत स्पेशल मोदक, उकडीचे मोदक गव्हाचे. तर आता इकडे मी भाजीची तयारी करत आहे. आज बनवणार आहे मेथीची भाजी. इकडे लावलेला आहे कुकर भाताचा आणि इकडे मिस्टरांना लावलेला आहे कामाला, म्हणजेच मला मिस्टर करतायत हेल्प. तर बघू शकता इकडे पाठीमागे खोबरं खवलून द्यायचं काम चालू आहे. तर आज बनवणार आहे मस्त असे गव्हाचे उकडीचे मोदक. तर चला आधी भाजी वगैरे बनवून घेऊ आपण, आमटी भाजी भात, त्यानंतर छान असे मोदक बनवायचे.
तर माझे मिस्टर नेहमी मला प्रत्येक कामामध्ये आवर्जून मदत करतात, त्या गोष्टीचं मला खूप कौतुक वाटतं. नेहमी विचारतात तुला काही मदत हवी आहे का, आणि ते करतातही. तर चला दोघे मिळून इकडे छान गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवत आहोत.
तर चला आपण करू इकडे आता मोदक. पहिल्यांदा कढईमध्ये तूप टाकून घेऊया, 1-2 चमचे तूप. खोबरं भाजण्यासाठी टाकलेलं आहे तूप. आता याच्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकून घेते.
तर खोबरं टाकण्यापूर्वी त्याच्यामध्ये 2 चमचे तूप ॲड केलं होतं. त्यानंतर खोबरं थोडं भाजून घेतलं, ओलं खोबरं, नारळाचा खिसा आहे हा. त्यानंतर थोडं खोबरं भाजून झाल्यानंतर आता वरून 1 चमचा तूप ॲड केलेला आहे. आता परत हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आहे. जेवढं खोबरं आहे त्याच्यापेक्षा थोडा कमी प्रमाणात गूळ ह्याच्यामध्ये ॲड केला. परत आता हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम हायवरती ठेवल्यानंतर आता गूळ टाकल्यानंतर खोबऱ्याचा कलर चेंज व्हायला चालू होतो आणि वरून थोडं तूप टाकत टाकतच खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणखीन आता वेलची पूड त्याच्यामध्ये टाकून घेतली मी. तर चला आता इकडे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता इकडे उकडीसाठी गॅसवरती पाणी ठेवलं आणि मी पूर्ण असं आता एक मोठं आपण चपाती बनवतो तसं पान लाटून घेते आणि त्याच्यावरती आता वाटीने वगैरे असे त्याच्या पुऱ्या बनवायला म्हणजे पुऱ्याच्या सारखंच असं बनवून घेते. तर आता इकडे बघू शकताय एकसारखे होतात ते, छोटा मोठा असं होत नाही. त्यामुळे मी नेहमी ह्याच प्रकारे करते आणि ते लवकर पण होतात. एका वेळेला 8, 7 8 7 8 असे होतात. तर चला आता पहिल्यांदा मला इकडे मिस्टर हेल्प करत आहेत. मुली गेल्या होत्या आरतीला. अपार्टमेंटमध्ये भरपूर ठिकाणी गणपती आहेत, त्यामुळे एकदा त्या 8 वाजता गेल्या की एक तासाभरानंच वरती येतात. त्यामुळे आता आम्ही इकडे दोघंच इकडे मोदक बनवत आहोत. तर चल म्हटले आता मदत करतो. तर त्यांना पहिला मोदक कशा प्रकारे ते बनवायचा इकडे मी दाखवत आहे.
आपल्या लेडीजना अशी सवय असते, त्यामुळे आपण फास्ट बनवतो. मग त्यांना ते पहिल्यांदा मी दाखवलं. अशा प्रकारे त्याला छान पाऱ्या पाडून घ्यायच्या व्यवस्थित असं. तर बघू शकताय माझा कसा झालेला आहे. तर ह्यांनी पण पहिल्यांदाच बनवला आणि पहिलाच मोदक बनवल्यानंतर खूप छान ह्यांना पण जमलेला आहे, अगदी मस्त. दाखवा म्हटलं तुम्ही पण कसा बनवला आहे. तर एक नंबर असा मोदक आणि पहिल्यांदाच बनवला होता त्यांनी. त्यामुळे आता इकडं आता गप्पा टप्पा चालतं, आमच्या इकडे मोदक बनवायचं चालू आहे. तर मुली नसल्यामुळे घरामध्ये जरा शांतता होती. तर चला म्हटलं आता आपण पण ह्या वर्षी मुली खूपच म्हणत होत्या की मम्मी आपण कधी गणपती बाप्पा घरी आणायचा वगैरे. तर ह्या वेळेला त्यांनी मला खूप वेळा विचारलं कधी आणायचा. तर बघू आता, विचार तर करावाच लागेल गणपती बाप्पा कधी घरी आणायचा, कारण सगळ्यांच्या घरी असतो, त्यांना पण वाटतं आपल्या पण घरी पाहिजे. तर बघू आता, आता काय मी कधी आणायचं वगैरे असं फायनल ठरवू शकत नाही, पण नक्कीच लवकर लवकर मी घरी माझ्या गणपती बाप्पा बसवेन. तर चला आता आलेल्या आहेत ह्या मुली, गेल्या की 8 वाजता बाहेर डायरेक्ट एक तासाभर येतात. एक अपार्टमेंटमध्ये 5-6 ठिकाणी गणपती बाप्पा आहेत. तर चला मोदक बघून इकडे एक्सायटेड झालेले आहेत. तर आपल्या काही इच्छा असतात, त्या इच्छा पूर्ण झाल्यानंतरच आपण इच्छा बोलूनच आपल्या घरी गणपती बाप्पा बसवतो असं असतं. तर माझ्या 1-2 इच्छा आहेत, त्या पूर्ण झाल्यानंतरच मी माझ्या घरी गणपती बाप्पा बसवेन. तर चला इकडे आता छान असे आपले उकडीचे मोदक मस्त गरमागरम तयार झालेले आहेत. तर आता इकडे मी देवबाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. तो तांदळाचा मोदक आहे, तो स्वराने प्रसादामधून आणला होता, तिला प्रसाद दिला होता बाहेर, तोही मी देवबाप्पाला इकडे दाखवलेला आहे. तर छान असे शक्यतो गव्हाचे मोदक सगळ्यांना आवडतात. तर आता इकडे स्वराने छान असं फळ्यावरती ड्रॉइंग केलेलं आहे, गणपती बाप्पा आणि मुलगी, हॅपी गणेश चतुर्थी. खूप छान असं ड्रॉइंग केलं होतं तिनं, तर तेही तुम्हाला दाखवूया म्हटलं. आता नैवेद्य वगैरे दाखवत आहोत. गणपती बाप्पा जरी आपल्या घरी नसले तरी छान आपला जो घरामध्ये देवाऱ्यावरती गणपती असतो त्याची आपण पूजा केली तर चालते, दररोज त्याची आरती वगैरे आणि नैवेद्य तर दाखवलं तरी चालतातच त्याला, मोदकाचे, खिरीचे, रोज वेगळे गोड पदार्थ केले तरी चालतील. तर चला आम्ही बनवलेला आमच्या गणोबाला पण दाखवलेला इकडे नैवेद्य. तर आज इकडे होता गव्हाचे मोदक, मेथीची भाजी, वरण, पापड, चपाती. शनिवारी जेवणामध्ये सगळे पदार्थ बनवले होते. तर आम्ही जेवताना नेहमी हास्य जत्रा हा कार्यक्रम बघत असतो. छान असं हसत हसत एन्जॉय करत करत आम्ही जेवतो. तर इकडे आता आदूला खायचे आहेत ओरिओचे मोदक. ती एकदा दोनदा तिला म्हटलं होतं आपण बनवायचे, तर ती तेच घेऊन बसली होती आणि हा मोदक अजिबात खात नव्हती. तर किती तिला मी भरवण्याचा प्रयत्न केला तर फक्त तेच बनव म्हणून लागली होती. तर तिला म्हटलं होतं मी हे खाऊन तू फिनिश कर, मग ते बनवूया. तर काही ऐकत नव्हती. तिला हे शक्यतो आतलं सारण वगैरे ते आवडतच नाही. तर थोडं खा म्हटलं, देवबाप्पाचा प्रसाद आहे. तर तिच्यासाठी पण ओरिओचे मोदक मी बनवणार आहेच. तर चला, हे संडेचा व्लॉग इकडे डायरेक्ट रात्रीचा शूट घेतलेला आहे मी. चाललेलो आहोत बहिणीकडे. आमच्या लाडूचा म्हणजेच माझ्या बहिणीच्या मुलग्याचा पहिला बड्डे आहे, तिकडेच चाललेलो आहोत. तिच्याकडे जाताना रंकाळ्यावरून जावं लागतं. तर रंकाळ्यावरती संध्या मठच्या इथे खूप छान असा नारळातला गणपती बनवला होता, तोही मी व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. तर चला, छान आमचा इकडे लाडू तयार झालेला आहे. आता गणपतीमुळे त्याचा घरीच बड्डे आहे. गणपती गेल्यानंतर नंतर सेलिब्रेशन आहेच, पण गौरीच्या दिवशी बड्डे होता. किती छान क्यूट दिसतोय बघा, छान असा तयार झालेला आहे. आणि गणपतीमुळे सगळा घरी गोंधळच होता. तर दीदीकडे पोचलो. तर आमची थोडी ओळख विसरतोच तो मध्ये मध्ये, थोड्या थोड्या दिवसांनी आम्ही जातोय त्यामुळं. तर चला, आता इकडे लाडूच्या बड्डेचं सेलिब्रेशन चालू झालेलं आहे. ही आहे लाडूची मोठी काकी. तर चला, सगळे इकडे औक्षण करून घेत आहेत लाडूचे. गोंधळ होता, त्याला खूप अशी गर्दीची सवय नाही आहे, त्यामुळं गर्दी बघून गोंधळाच होता. पण बऱ्यापैकी शांत झाला नंतर. ह्या आहेत लाडूच्या आजी आणि इकडे आमची सिया लाडूला घेऊन बसलेली आहे. तर पहिल्या बड्डेला सगळी मुलांना एवढे काय जास्त लोकांची सवय नसते, त्यामुळे ते रडतच असतात. पण आमचा लाडू थोडा शांत होता, थोडा रडत होता. तर मी इकडे लाडूचं औक्षण करून घेतलेलं आहे. छान असा मोठा हो वगैरे असा आशीर्वाद दिला. खूप आमचा लाडका आहे हा लाडू. तर चला, इकडे दीदी पण औक्षण करून घेत आहे. तर गणपती गौरीमुळे घरीच फर्स्ट बड्डेचं सेलिब्रेशन आहे. नंतर मोठं सेलिब्रेशन आहेच गौरी गणपती झाल्यानंतर. तर छान इकडे सगळ्यांनी आता आम्ही फोटो वगैरे काढून घेतलेले आहेत. तर रविवार पण होता, मिस्टरांना सुट्टी होती. आणखीन रविवारीच घरी इकडे बड्डेचं सेलिब्रेशन चालू आहे. अगदी कसा उभा राहिलेला आहे बघू शकता. इकडे आदू पण गेलेले आहे केक कट करायला. तर थोडा दंगा बघून रडतच होता, पण हॅपी बड्डे वगैरे म्हणल्यानंतर मुलांनी सगळ्या शांत बसला. तर असं झालेलं आहे आमच्या लाडूचं बड्डे बघू शकता, मध्ये मध्ये रडतोय. तर चला, लाडूला ह्या वेळेला आम्ही सेलिब्रेशनचं गिफ्ट घेऊन गेलेलो होतो. तर सगळी ही मुलं आली होती भरपूर, सियाचे फ्रेंडच होते ते. तर इकडे दिदीचा गणपती तर खूप छान असतो. अगदी दरवर्षी त्यांच्या दगडूशेठचीच मूर्ती असते. तर छान ह्या वेळेला पण डेकोरेशन वगैरे केलं होतं. गौरी गणपती पण सुंदर इकडे असतात, बघू शकताय. शंकरोबा पण किती छान आहे, गौरी छान आहेत. खूप छान असं घरामध्ये गौरी गणपती असेल तर खूप प्रसन्न वाटतं. तर चला, तिथून बाहेर पडल्यानंतर तिथेच गंगावेशमध्ये आम्ही विघ्नेश्वर मंडळ आम्हाला एक दिसलं जाता जाता. तर तिकडे आत गेल्यानंतर इतकं सुंदर असं डेकोरेशन होतं तिथं. ते डेकोरेशन बघूनच खूप मन असं छान प्रसन्न झालं. तर जाता जाता त्या गणपतीला गेलो. गंगावेश म्हणल्यानंतर दुधाळी एरिया हा. तर इकडे म्हैशीचं हा फेमस ह्याच्यासाठीच आहे. ते दूध खूप फ्रेश मिळतं, अगदी काढल्या काढल्या आपल्याला प्यायला मिळतं. तर चला,
तर तिथून आम्ही मिस्टरांच्या फ्रेंडच्या घरी गणपतीसाठी जाणार होतो.
पण तिकडे जाणं कॅन्सल केलं आणि मी म्हटलं महालक्ष्मीला जाऊया, आता इथे जवळ आलो आहे तरच. तर श्रावण महिन्यामध्ये मला जायची खूप इच्छा होती, पण ती काय माझी पूर्ण झाली नव्हती. मग चला म्हटलं आता महालक्ष्मीला जाऊया. तिकडे जाण्याचं दुसरीकडे जाण्याचं कॅन्सल झालं होतं, म्हणून म्हटलं महालक्ष्मी देवीला जाऊन मस्तपैकी आपलं नमस्कार करून येऊया. तर वाटलंही नव्हतं की देवीचं इतकं छान दर्शन होईल. तर तिकडे पोचलो मंदिरामध्ये. हा महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी देवीच्या मंदिरातील गणपती बाप्पा आहे. डेकोरेशन वगैरे बघू शकताय, खूप छान असा गणपती बाप्पा आहे. तर चला, काही गर्दी नव्हती, इतर वेळेला फुल मंदिर भरलेलं असतं. आम्ही तिकडे 10:30च्या दरम्यान पोचलो होतो, तर मंदिर 11 वाजता बंद होतं. तर देवीची इकडं प्रार्थना चालू होती, आतमध्ये आवाज येत होता. तर चला आतमध्ये गेलो. असं मनातही वाटलं होतं की देवीचं खूप जवळून दर्शन होईल. आता हे थोडंफार मी तुम्हाला ऐकवलं ते पूर्ण आत गाभाऱ्यामधलं आहे. महिलांना सगळ्या आतमध्ये सोडलं होतं, पुरुषांना बाहेर थांबवलं होतं. इतक्या वर्षामध्ये इतक्या जवळून देवीचं दर्शन कधी झालं हे मला आठवतही नाही, पण इतकं प्रसन्न वाटलं, इतकं मनाला छान वाटलं की देवीच्या पायावरती डोकं ठेवायला मिळालं. असा अचानक घेतलेला डिसिजन इतका छान आपला होतो. तर खूपच छान प्रसन्न वाटलं. इतक्या वर्षामध्ये माझी खूप देवीच्या गाभाऱ्याला पूर्ण आतून प्रदर्शना करून आलो मी आणि स्वरा. पुरुषांना आतमध्ये सोडलं होतं, फक्त महिलांना सोडलं होतं. देवीची इतकी सुंदर प्रार्थना चालू होती, अगदी अंगावरती असं शहारे येत होते, इतकी छान आत गाभाऱ्यामध्ये प्रार्थना चालू होती. सो कसा वाटला व्लॉग नक्की लाईक करा. Thank you for watching.